या भारतवर्षात असलेल्या प्रत्येक राज्याची एक आगळी वेगळी संस्कृती आहे. त्यात महाराष्ट्राच्या संस्कृतीला पौराणिक, ऐतिहासिक परंपरा आणि आधुनिकतेचा वारसा लाभला आहे. नाशिकच्या जुने सिडको भागातील भुजबळ फार्म नजीक असलेल्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालयानंही भावी पिढी घडविताना त्यांना सर्वंकष जीवनाचे तत्त्वज्ञान समजावे, त्यांचे प्रतिबिंब त्यांच्या आयुष्यात उमटून प्रगल्भ जीवन जगता यावे यासाठी शाळा प्रयत्नशील आहे. विज्ञान आणि महापुरुषांच्या विचारांचा वारसा घेऊन वाटचाल करणाऱ्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापिका संगीता भीमराव कासारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र आनंद मेळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अनुभव आणि मनोरंजनातून व्यावहारिक शिक्षण मिळावं या उदात्त हेतूनं आयोजित या आनंद मेळ्याचे उद्घाटन मुख्याध्यापिका संगीता कासारे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी पर्यवेक्षक माधुरी कुलथे, ज्येष्ठ शिक्षक ज्ञानेश्वर महाजन, उपशिक्षक स्वाती पाटेकर, विलास जोरवेकर, सुभाष भामरे, अर्चना सरोदे, प्रकाश केंगे, ललिता विधाते, वंदना कुलकर्णी, दिलीप पवार, वर्षा कटार नवरे, सुरेखा बागुल उपस्थित होते. या आनंद मेळ्यात food corner, jewellery shop, art corner, art music, game zone यासह ऑर्केस्ट्रा अशा विविध बाबींची रेलचेल होती. विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. मुख्याध्यापिका संगीता कासारे यांनी या आनंद मेळ्याविषयी माहिती दिली.
मी या शाळेची मुख्याध्यापिका श्रीमती कासारे मॅडम. आमच्या शाळेची यावेळेचं थीम आहे महाराष्ट्रातील आनंद मेळा. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही ही योजना प्रत्यक्षात राबवण्याचं ठरवलं आणि ती मुलांपर्यंत कशी पोहोचेल, पालकांपर्यंत कशी पोहोचेल यासाठी आम्ही सर्व शिक्षकांनी बसून नियोजन केलं आणि आज त्या आनंद मेळाव्याचं उद्घाटन मोठ्या दिमाखात सुरू झालेलं आहे. मीटर आणि लिटरमधल्या विद्यार्थ्यांना भेद कळावा यासाठी, त्याचबरोबर नग कशी असतात, केळी काय डझन, किलोमध्ये काय असतं, परत त्यांना बाजारभावामध्ये स्वतः खरेदी, विक्री, नफा हा फक्त कागदावर नसून ते स्वतः या सगळ्या गोष्टीचं स्वतः अनुभव घेतील आणि तशीच आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ जे आहेत महाराष्ट्रातले, पुरणाचा मांडा आहे, भाकरी, भरीत, ठेचा, वेगवेगळ्या नमकीन खाद्यपदार्थांमध्ये भेळ, डोसे आहेत, पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना मनोरंजनातून आनंद मिळेल यासाठी एक मोठी सापशिडी या ठिकाणी विश्वास ग्रुपतर्फे आमच्या शाळेमध्ये देण्यात आलेली आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स या आमच्या शाळेमध्ये आज लावण्यात आलेले आहे. या आनंद मेळाव्याचा उद्देश एवढाच आहे की हा चांगला उपक्रम पालकांपर्यंत पोहोचावा, चांगल्या गोष्टी पालकांपर्यंत पोहोचाव्या, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात यावा यासाठी आम्ही या आनंद मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर, पालक आणि विद्यार्थी मोठ्या आनंदाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.
मॉडर्न विद्यालयाच्या आवारात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल मांडले होते. याशिवाय खानदेशातील गोडवा असणारे मांडे, भाकरी आणि ठेचा, भेळ, पाणीपुरी अशा रुचकर पदार्थांचे स्टॉल सर्वांचं आकर्षण ठरले. स्वतः बनविलेले विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांनी आनंद मेळ्याची लज्जत आणखीनच वाढवली. ते खरेदी करण्यासाठी सर्व स्टॉलवर झुंबड उडाली होती. ग्रामीण जीवनाशी नातं सांगणारा आणि आधुनिक जीवनात काहीसा विसर पडलेल्या वासुदेवाचा वावर आनंद मेळ्याला चिरंजीव करून गेला.
दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं, दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं, दान पावलं, दान पावलं, वासुदेवाला दान पावलं.
तर विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही आपल्या कलागुणांना वाव देत गीतं सादर करून उपक्रमात रंगत आणली.
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, कहा दो दिलों ने न मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागनी में.
या प्रसंगी उपशिक्षक दिलीप आहिरे, शिल्पा राव, योगिता न्याहळदे, सीमा रुद्रवंशी, मनीषा मोती, विकेश ढुमसे, अविनाश रहाणे, सुरेश महाजन, सुरेखा जोशी, निवृत्ती सावकार, दगू केदळे, सचिन शिरसाट, मिनल सूर्यवंशी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.